City News, वसा जनसेवेचा.
महिलांच्या आरोग्य संवर्धनासाठी राज्य शासनाने हाती घेतलेली ह्युमन पॅपिलोमा व्हायरस HPV लसीकरण मोहीम लवकरच बुलढाणा जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. मोहिमेअंतर्गत 14 ते 15 वर्ष वयोगटातील मुलींना मोफत लसीकरण केले जाणार असून हे महिलांच्या आरोग्याच्या दिशेने महत्वाचे आणि ऐतिहासिक पाऊल असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सांगितले. HPV लसीकरण मोहिमेबाबत नियोजन, समन्वय आणि जनजागृतीसाठी महत्वाची बैठक नुकतीच जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस जागतिक आरोग्य संघटनेचे WHO राज्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मुजीब सय्यद तसेच आरोग्य, शिक्षण, महिला व बालविकास, अल्पसंख्याक व ICDS विभागाचे अधिकारी व प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीदरम्यान महिलांमध्ये वाढत्या प्रमाणात आढळणाऱ्या गर्भाशय मुखाच्या कर्करोगाबाबत सर्व्हायकल कॅन्सर चिंता व्यक्त करण्यात आली. बदलत्या जीवनशैली, असंतुलित आहार, तणाव आणि स्वच्छतेच्या अभावामुळे हा कर्करोग महिलांमध्ये झपाट्याने वाढत असून सध्या देशातील महिलांमध्ये होणाऱ्या कर्करोगांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे, अशी माहिती तज्ज्ञांनी दिली आहे. ह्युमन पॅपिलोमा व्हायरस हा असा व्हायरस आहे जो महिलांमध्ये गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचे प्रमुख कारण मानला जातो. हा संसर्ग लैंगिक संपर्काद्वारे होऊ शकतो. HPV लसीकरण केल्यास शरीरात या विषाणूविरुद्ध प्रतिकार शक्ती निर्माण होते आणि गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचा धोका तब्बल 99% कमी होतो. खासगी रुग्णालयांमध्ये 8 ते 10 हजार रुपयांपर्यंत किंमत असलेली ही लस आता शासनाच्या पुढाकारामुळे 14 ते 15 वर्षे वयोगटातील सर्व किशोरवयीन मुलींना मोफत देण्यात येणार आहे. यासाठी शाळांमार्फत सर्वेक्षण सुरू असून प्रत्येक शाळेतील मुलींची माहिती संकलित केली जात आहे. या मोहिमेचा लाभ फक्त शहरी नव्हे तर ग्रामीण भागातील नागरिकांनाही मिळावा यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रे, ग्रामीण रुग्णालय व जिल्हा रुग्णालयांमध्ये लसी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आरोग्य विभागाने डॉक्टर, परिचारिका आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना विशेष प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर मोहीम औपचारिकपणे सुरू होईल, अशी माहिती जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर मिलिंद जाधव यांनी दिली आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.